हे बघा, एकदम भारी. नाही जायचं आहे ऑर्डरला.
चल रे.
तर आता आम्ही चाललो ऑर्डरला. पण इथे जरा व्लॉगमध्ये काहीतरी बोल दोन शब्द.
मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तर नमस्कार मित्रांनो, मी Prasad Mestry तुमच्या आजच्या व्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आता आपण चाललोय मिलिंद नगरच्या राजाला, शोला चाललोय आणि मी कामावरून लेट आलो. आता वाजले 7:30, तिकडे चालू पण झालं असेल. तर हे बघा, मी आता जस्ट निघालोय आणि ब्लॉग चालू केलाय. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मी तिकडे जाऊन तुम्हाला डायरेक्ट भेटतो, कारण खूप लेट झालेला आहे आता आपल्याला. चला तर आता निघता निघता एक जण भेटलाय मला.
एवढी बोंबा मारते जोर जोरात, व्लॉगिंग करायला लागला म्हणजे शाईन न मारू. चल आपण खाऊया.
नाही नाही जायचंय ऑर्डरला.
चल रे.
तर आता आम्ही चाललो ऑर्डरला. पण इथे जरा ब्लॉगमध्ये काहीतरी बोल दोन शब्द.
मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझं YouTube channel mention.
म्हणजे हेच चॅनल आहे Prasad Mestry vlog.
No no no, this is wrong.
चला मी निघतो. हिच्या नादी लागला ना माणूस एवढा होतो, तसा मी पण थोडा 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 झालोय. हा
थोडा थोडा स्लिप ऑफ टंग. चल ना खाऊ, भूक लागली.
नाही नाही जायचंय मला.
चल ना.
नो. चला तुम्हाला थोड्या वेळात भेटतो, म्हणजेच पोचल्यावर भेटतो. आता आपण पोचलेलो आहे आणि मी पण जस्ट हा घे.
माझं पण कर ना.
काय काय बोलायचं?
मस्त वाजवतात घाटकोपर म्युझिशियन, माझे फेवरेट आहेत, मी लाईक पण करतो.
हा thank you thank you. आता मी चाललोय तिकडे आणि तुम्हाला वाजताना दिसतोय, आवाज तर येतो, आवाज आले पण अर्धे रस्त्यात आले. संस्कार रोटो संस्कार ब्लॉग काढ ब्लॉग. मी आता जस्ट पोचला आणि लगेच वाजवायला घेतलंय. हे बघा संस्कार आज. आता पटकन पुढे पुढे घेतात हळूहळू. मग तुला मी हेच सांगतो, तू एवढा ए माझ्या ब्लॉगमुळे एवढा फेमस झाला चंदू, लय जणांचे मला कमेंट आलेत.
ब्लॉग मध्ये यायचं नाही मला, माझा काही संबंध नाही.
अरे लय कमेंट आलेत तुझ्यासाठी
येऊ दे, येऊ दे.
की चंदू परत वहिनी कधी येणार आहेत, वहिनी कधी येणार आहे, बाबू कधी येणार ते. आता आपण परत थोड्या वेळात बाजू करतो, तेव्हा भेटतो तुम्हाला.
चलिए शुरू करते हैं।
अगं सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अगं सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
तर मित्रांनो, आता आपला शो संपलेला आहे.
पण नाही.
तर आपल्या बाबूला पण बघा, चंदूचा पोरगा तो पण बघा. तर आपला शो संपलेला आहे. सगळे पब्लिक, गणपती बाप्पा यावर्षी भारीच आहे. मिलिंद नगरचा राजा. आणि शो संपलेला आणि आपली गाडी पण अटकलेली आहे.
बस बस इथं.
जय श्रीराम, गणपती बाप्पा. या बोर्डामुळे गाडी अडकलेली आहे. सगळे पोर.
यांची बीट्स आहे. हे बोलो, यांच्या बीटचं नाव काय पत्या? अरे इथं तरी हा हा मॅजिक म्युझिशियन. यांना ऑर्डर द्या. आणि हे लोक फुल खतरनाक आहेत घाटकोपरमध्ये असल पा.
बेकार आहे, एकदम बेकार.
आणि तिकडे दोन पार्टनर तिथे ते बघा कसे लाजतायत बघा.
त्यांचा गुरु
त्यांचा गुरु आहे म्हणजे संस्थापक.
शुभम सुर्वे. हा, त्यांना इन्स्ट्रुमेंट घेऊन दिले त्यांनी.
मित्रांनो, प्रत्येक ग्रुपमध्ये एक कामचोर असतो, तो म्हणजे हा बघा, हा ह्याला आम्ही मारतो कामचोर. हे बघा डोडो, एक दाखव मारून. डोडो ती वाली गाडी ठेव तू. संस्कार, हे कामचोर कोण आहे बघितलं, सगळ्यांना माहिती आहे कामचोर गीतेश. ह्याच्याकडे स्माइल किलर आहे, स्माइल किलर.
ती पण तोडण्या मारली. ह्या लोकांना बोललो ती मारा, तो बोलतो कुठली टक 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 टक.
तर मित्रांनो, आजचं ही शो होता जो आपला, तो गणेश मित्रा मंडळ म्हणजे गण्याचा होता, म्हणजे गण्याचं मंडळ. तर त्यांचा गणपती बाप्पा तुम्हाला दाखवतो. 18 फूट. हे बघा, एकदम भारी असं गणपती बाप्पा येत आहेत. अजून 3 दिवस बाकी आहे. आणि आमचा गण्या
काय बोलू?
काय बोलशील गणेश मित्र मंडळाचं?
गणेश मित्र मंडळाचा ब्लॉग येणार आहे नवीन. माझा भाऊ मोठा छोटा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
सबूत काय? तू काय बोलला सांगू नको कोणाला, मी नाही सांगत कोणाला.
<laughs>
ड्रम ठेवलं तर ते नाव आहे बाबा. बॅगेत ड्रम आहे, ड्रमामध्ये पाणी आहे का? आंघोळ करून घे जा. तुला मी करतो ना, आंघोळ करून देतो भावा. ड्रम माझा आता उद्या पण ऑर्डर वीज वाजवणार आणि ड्रम पण तो माझ्याच घरी जाणार.
हा, तर मित्रांनो, आजचा ब्लॉग एवढाच होता. त्यांची लपडी चालू असतात, मस्ती चालू वगैरे चालू असणार त्यांची. तर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. लवकरच आपले 1000 सबस्क्रायबर होणार आहेत, म्हणजे झालेच समजा. तर चला, आतासाठी रजा घेतो. तर टाटा, बाय बाय.